भद्रावती तालुक्यातील वडेगाव गुडगाव येथील काही तरुण युवक दारू सोडण्याचे औषध घेतल्याने अचानक तब्येत बिघडून दोघांचा मृत्यू झाला असून दोघे गंभीर अवस्थेत उपचार घेत आहेत. सदर घटना प्रकरणी भद्रावती पोलीस कारवाई करीत आहेत. सहयोग सदाशिव जीवतोडे व प्रतीक घनश्याम डडमल, राहणार गुळगाव अशी मृतकाची नावे असून सदाशिव पुंजाराम जीवतोडे व सोमेश्वर उद्धव वाकडे यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदर चारही व्यक्ती दिनांक 21ला गाडी करून वर्धा जिल्ह्यातील शेडेगाव येथे गेले. एके वैद्याकडून दारू सोडण्याचे औषध दुपारी घेऊन आपल्या गावी आले. त्यानंतर यांचा चौघांचाही अचानक तब्येत बिघडल्याने त्यांना भद्रावती येथे उपचारासाठी आणल्यानंतर वरील दोघांचा मृत्यू वाटेतच झाला, तर दोघांवर उपचार सुरू आहेत. सदर घटनेची माहिती भद्रावती पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी मृतदेह भद्रावती येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आले. घटनेचा पुढील तपास भद्रावती पोलीस करीत आहेत. संपादक श्याम चटपल्लीवार, buletine news, Bhadravati.